पिंपरी चिंचवड वाहन चोरी करणाऱ्या दोन जणांकडून पंधरा दुचाकी वाहने जप्त. वाहन चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना चाकण पोलिसांनी केली अटक. शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींना केली अटक. पिंपरी चिंचवड परिसरात वाहन चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना चाकण पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून पंधरा दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. योगेश तुकाराम देवकर, दत्तात्रय गंगाराम गाडेबैल अशी अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण परिसरात होत असलेल्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी चाकण पोलिसांचे एक पथक वाहन चोरी विरोधी पथक तयार करण्यात आले होते. या पथकाने वाहन चोरी होणाऱ्या घटनास्थळावरील शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले, तसेच तांत्रिक विश्लेषण करत दोघांची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी योगेश देवकर आणि दत्तात्रय गाडेबैल या दोघांना ताब्यात घेतलं. त्या दोघांकडून पंधरा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे चाकण पोलीस ठाण्यातील सात, दिघी आणि हिंजवडी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे नऊ गुन्हे उघडकीस आलेत. उर्वरित सहा दुचाकींच्या मूळ मालकांचा शोध चाकण पोलीस घेत आहेत.